मनसेनं कर्जत तालुक्यातील टोरंट कंपनीच्या 3000 मेगावॉट प्रकल्पावर थेट प्रशासन प्रकल्प अधिकाऱ्यांवर आरोप केलेत. ग्रामस्थांनी उघड केलेल्या बेकायदेशीर तंबू आणि बालकामगार वापराच्या व्हिडिओनंतर मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी 5 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. गुन्हे दाखल करा, नाहीतर आंदोलन पेटेल. हा प्रकल्प इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये असून यामुळे जैवविविधतेला धोका निर्माण होणार आहे. पर्यावरणीय जनसुनावणी मुद्दाम बाधित ठिकाणी न घेता ग्रामस्थांचा आवाज दडपल्याचा आरोप मनसेचे जितेंद्र पाटील यांनी केलाय. पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर देखील निशाणा साधत ते म्हटलेत, मोदीजींना प्राणी पक्ष्यांवर प्रेम असल्याचं दाखवलं जातं, मग येथे त्यांचं अस्तित्व संपवणाऱ्या प्रकल्पासाठी परवानगी का? हा दुटप्पीपणा जनतेला चालणार नाही, असं जितेंद्र पाटील यांनी म्हटलंय.
खरं तर टोरंट कंपनीचा जो प्रोजेक्ट जो येतो आहे याबाबत महाराष्ट्र सेनेने लेखी विरोध आणि निवेदन सूचना ह्या जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेल्या आहेत. कुठचाही प्रोजेक्ट येणं आणि तो आल्यानंतर स्थानिक शेतकरी असतील, तरुण असतील, रोजगाराचा विषय असेल किंवा व्यवसायाचा विषय असेल तर हा एक प्राधान्य आपण देतो. परंतु टोरंट कंपनीचा जो प्रोजेक्ट येतोय यामध्ये विरोधाभास इतका मोठा भयंकर आहे की ज्या ठिकाणी प्रोजेक्ट होणार आहे त्या ठिकाणी जनसुनावणी झालीच नाही. प्रशासनाला हाताशी धरून गुपचूप ती जनसुनावणी दुसरीकडे केली गेली आणि मुळात स्थानिक शेतकरी असतील, अन्य लोक असतील त्यांना या प्रोजेक्टबाबत गाफील ठेवण्यात आलं. याचा असंतोष पूर्ण कर्जत तालुक्यातील मध्ये आहे आणि तिथल्या स्थानिकांमध्ये देखील आहे. महाराष्ट्र सेना देखील याचा निषेधच करते. परंतु टोरंट कंपनीच्या बाबतीत प्रशासनाला विचारलं तर त्यांना काही माहीत नसतं, आम्हाला माहीत नाही, पण जनसुनावणीला हजर राहतात. हा मोठा विरोधाभास आहे. आणि राहिला प्रश्न, आज तर आम्ही तिथे गेलेलो, तिथे गेल्यानंतर कळलं की वन विभागाच्या जागेवरती मोठा टेंट आहे, त्यानंतर बाळ कामगार काम करतायत, अन्य मशीन चढवलेले आहेत. याची परवानगी वन विभागाने दिली का? इतर वेळेस जे रस्ते आज छोटे, आज बरेच हायवे आलेले आहेत आणि वन विभागाची परवानगी नसल्यामुळे निमुळते आहेत. असंख्य अपघात होऊन तिथे लाखो लोकांचे जीव गेलेले आहेत, वाहन अपघात झालेले आहेत. त्यावेळेस वन विभागाची कधी जागरूकता दिसली नाही. त्यावेळेस वन विभागाच्या सगळ्या परमिशन, बाकीच्या गोष्टी याच्यामुळे लोक बली गेलेली आहेत. परंतु आज एकीकडे शेकडो एकर कर्जत तालुक्यातील वन विभागाची जमीन लाटून जर प्रोजेक्ट होणार असेल आणि त्याच्याबाबत कुठची पारदर्शकता नसेल, स्थानिक शेतकरी असतील, तिथले रहिवासी असतील, यांना प्रोजेक्टबाबत काही पारदर्शकता नसेल तर महाराष्ट्र सेनेचा विरोध कायम असेल. आणि जर यामध्ये टोरंट कंपनी असेल किंवा प्रशासन असेल यांनी आपल्या स्थानिक लोकांना, रहिवाशांना जर सोबत घेतलं नाही आणि पारदर्शकता कळवली नाही तर त्याला अतिशय कडवा हा विरोध हा महाराष्ट्र सेनेचा असेल आणि आम्ही लवकरच स्थानिकांना घेऊन आदरणीय राजसाहेब ठाकरेंची भेट घेणार आहोत. कारण रायगड जिल्ह्यातील कुठच्याच प्रशासनाला, MPCBच्या कुठच्याच लोकांना या प्रोजेक्टबाबत अधिक कल्पना नाही आहे, तर सरकारमधल्या कुठच्या तरी मला वाटतं मुख्यमंत्री असतील यांना देखील त्याची कल्पना असेल. याकरता आम्ही आदरणीय राजसाहेबांची भेट घेऊन याबाबत आम्ही लवकरच पुढची दिशा आणि याबाबत आम्ही भूमिका घेणार आहोत. तर एकीकडे आपण पाहिलं असेल की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे हजारो रुपये खर्च करून देशातील नागरिकांना एक अवेअरनेस करतायत. वनसंरक्षण असेल, झाडांचं संरक्षण असेल, वन्यजीवांचं संरक्षण असेल, देशातील लोकांना सल्ला एक चांगल्या प्रकारचा एक संदेश देत आहेत. आणि एकीकडे इकडे हजारो एकर जमीन लाटून आज भीमाशंकर आपल्या बाजूलाच आहे, तिथे अनेक प्राण्यांची कत्तल होणार, अनेक झाडांची कत्तल होणार, अनेक जीव बेघर होणार, याला जबाबदार कोण? आणि आपण पाहिलं असेल की आता ज्या काही मशिनरी लागलेल्या आहेत तिथे त्या 4-5 दिवसात जर परवानगी नसेल तर काढून नाही घेतल्या तर मग नंतर प्रशासनाने आम्हाला दोष देऊ नये. आम्ही आमच्या पद्धतीने त्या मशिनरी कशा तिथून काढायच्या, हटवायचा, ती महाराष्ट्र सेना जबाबदारी घेईल.
दरम्यान आता शेतकरी आणि प्रकल्प यामधील दुरावा कसा मिटवला जाणार हे आगामी काळात ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.